आमचे कार्यकर्ते प्रचारासाठी गेले असता तिथे त्यांना विरोध करण्यात आला, कारण त्या ठिकाणी पैसे वाटपाचा कार्यक्रम चालू होता आणि त्यांना वाटलं की हे विरोध करायले आणि म्हणून त्यांनी मारहाण केली, दगड मारले त्यांना आणि अक्षरशः आमच्या लोकांना घायाळ केलं, त्यांना त्यांच्या गाड्या फोडलेल्या आहे. हे खरं म्हणलं तर या शासनाचा, या प्रशासनाची ही खरं म्हणलं तर अपयश आहे. एवढे मोठे जर दादागिरी होत असतील तर ही दादागिरी कुठेतरी थांबली पाहिजे आणि म्हणून आज आम्ही सर्वजण पोलीस स्टेशन समोर बसलो आहे. शिंदे गटाच्या आमदारांनी फोडल्या आमच्या गाड्या. ते उमेदवार होता तिथे, त्यांनीच फोडल्या, त्यांनीच फोडल्या, सगळ्या सगळ्या गाड्या त्यांनी फोडल्या तिथे.
ते तिथं होता, उमेदवार होता तिथं, उमेदवारानं फोडल्या. हा आमचा आरोप आहे की तिथं बसून होता झाला. काय सांगताय?
सगळे तिथे त्याचे कार्यकर्ते होते, सगळे कार्यकर्त्यांनी फोडल्या. आम्ही
बाहेर जाऊन गुंड आणले सगळे आणि ते तिथं गाड्या फोडायला लागलेत.
सगळे बाहेर
हे पोलीस
Kalamnuri विधानसभा मतदारसंघातील वाकोडी येथे शिंदे गटाचे जे उमेदवार आहेत त्यांनी 1000-2000 महिलांना बोलावून त्यांनी सगळ्यांना बोलवले आणि त्यांची मोडस ऑपरेंडी चालली की प्रत्येक गावातून महिलांना टेम्पोमध्ये बसवायचं, गावाच्या थोडंसं बाहेर न्यायचं, टेम्पोमध्ये पैसे वाटप करायचे आणि तिथे त्यांना सोडून द्यायचं. अशा प्रकारची त्यांनी ही मोडस ऑपरेंडी ही त्यांनी वापरलेली आहे. त्याचा विरोध करण्यासाठी आमचे काही कार्यकर्ते दुपारी 3 वाजता त्यांच्याकडे गेले होते, तर त्यांना तिथं रोखलं, त्यांना सांगितलं तुम्ही या रस्त्यानं का आलेत, आणि त्यांना मारहाण केली. एकाचा मोबाईल त्या ठिकाणी त्यानं जे शूट केलं होतं त्याचा तो तोडला. ही तक्रार आम्ही दुपारी 3 वाजल्यापासून देतोय, परंतु आमच्या तक्रारीची साधी दखल न इलेक्शन कमिशन घेत न पोलीस स्टेशन घेत. म्हणून आम्ही इथं शेवटी कंटाळून सगळे कार्यकर्ते आम्ही 6 वाजता आलो आणि आम्ही आमचा इथं या जो कोणी इथला पोलीस ऑफिसर आहे त्याची त्वरित त्याला इथून त्याची हकालपट्टी करणं आवश्यक आहे. कारण काय झालंय, यांनी इलेक्शनच्या अगोदर त्याचे स्वतःचे अधिकारी सगळे आणून बसवलेत. माझा तर जाहीर आरोप आहे, मला सांगा त्याचं पहिल्या क्रमांकाला नाव येतंय कसं संतोष बांगरचं? त्याचं नावच येऊ शकत नाही अल्फाबेटिकली आपण जर मराठीतून पाहिलं तर. परंतु जाणीवपूर्वक नंबर 1 ला त्याचं नाव टाकण्यापासून मतदान पत्रिकेवरती हे सगळं मॅनेज्ड कार्यक्रम, ह्याची चौकशी तुमच्या मार्फत मी शासनाला करतो, निवडणूक आयोगाला करतो की त्याचं नाव येतं कसं, ह्याची चौकशी त्यांनी अगोदर केली पाहिजे. आणि मला सांगा, त्याच्यासोबत जो पोलीसचा स्टाफ आहे त्यांना काही कळत नाही का? त्याला तुम्ही संरक्षण दिले, एवढे त्याच्यासोबत गाडी असते पोलीस स्टेशनची, ते तुमचे कर्मचारी काय करतात तुम्हाला इन्फॉर्म करत नाहीत. आणि मला सांगा, आता मी तक्रार दिली की त्यांचं जे रेस्ट हाऊस आहे सावरखेड्याचं, त्याच्या बाजूला केवळ बोर्ड लागलाय की सप्ताह, सप्ताह कशाचा सप्ताह? तिथं कोण महाराज येतोय, काय प्रवचन देतोय, काय कीर्तन करतोय? काही नाही. फक्त महिलांना बोलवायचं, तिथं त्यांना जेवू घालायचं, त्याचं पैशाचं वाटप करायचं. माझी एवढीच शासनाला विनंती आहे, निवडणूक आयोगाला, की तिथं ध्वनी शोधण्याची परवानगी आहे का? किती काळ तो चालतो? मग हा मंडप कशासाठी घातलाय, त्याची परवानगी आहे का रीतसर? आज दुपारी आजचीच घटना आहे कांडलीची. आम्ही तिथं आमच्या कार्यकर्त्याला एकाला मारलं तिथल्याच कार्यकर्त्यांनी. त्याची तक्रार बाळापूर पोलीस स्टेशनला दिली, त्याची तक्रार साधी कुणी घेत नाही. हे सगळं आचारसंहितेचं उल्लंघन आणि हे चाललेलं आहे. आणि या महाराष्ट्राला हे गौरव आपण ज्याला म्हणतो महाराष्ट्राचा आहे, त्याला बिहारकडे नेण्याचा प्रयत्न.